नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत घरात निगेटिव्ह एनर्जीअसल्याची लक्षणे. चला तर मग पाहूया. नंबर एक, घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजेच एनर्जी नसल्यासारखे, गळून गेल्यासारखे वाटते. नंबर दोन, मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असे वाटते. नंबर तीन, घरात सतत तोटे आणि नुकसान होते. कोणत्याच कामात यश मिळत नाही. नंबर चार, घरातील साहित्य सतत तूट फूट, T V, fridge, washing machine, mixer, इलेक्ट्रॉनिकची साधने वारंवार खराब होतात. नंबर पाच, घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषधं उपचार घेऊन सुद्धा लवकर बरे होत नाहीत. नंबर सहा, विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्यांचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. नंबर सात, काम शेवटच्या टप्प्यात अडकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्न पडतात. नंबर आठ, घरात कुणीतरी असल्याचा भास होतो. घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही कसं ओळखावं? तर एक काचेचा ग्लास घ्या, त्यात पिण्याचे पाणी भरा, थोडेसे गंगाजल मिसळा, मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यात टाका. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा. चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास कारणे वेगळी असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे उपाय. नंबर एक, घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसा. खडे मीठ म्हणजे मोठे मीठ, मात्र गुरुवारी हा उपाय करू नका. नंबर दोन, निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन तीन वेळा उतरवा. नंबर तीन, दर सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावा. नंबर चार, घरात हनुमान चालिसा ऐका. पाच, अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूने दिवे प्रज्वलित करा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.